नमस्कार भाऊ बहिणींनो, मी ज्योती nagare तुम्हा सर्वांचं एका छोट्याशा आणि छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ म्हणजे खूप दिवसानंतर आहे, कारण व्हिडिओ बनवण्यासाठी वेळही मिळत नाही आणि हा व्हिडिओ मी चार दिवसांपूर्वीच टाकणार होते, पण मला पुरेसा वेळ नसल्यामुळे आणि घरी व्हिडिओ बनवताही येत नाही, त्यामुळं आज हा व्हिडिओ मी स्पेशल रानात येऊन बनवत आहे. तर रानातली पण तुम्हाला सर्व माहिती मी सांगते. त्याआधी हा व्हिडिओ ज्या विषयावरती मी बनवत आहे तर तोच विषय आपण अगोदर घेऊ व्हिडिओ बनवतो. तर पहा, लोणावळ्यामध्ये तो जो भुशी धरणाचा तो ओढा आहे, तर त्या ओढ्यामध्ये एक मुस्लिम कुटुंब अख्खच अख्खं वाहून गेलं. तर काही लोक मजा पाहत होते आणि त्यांनाही समजलं नाही, कारण पाणी पण अगोदर हळू एकदम चाललेलं होतं आणि नंतर एवढा पाण्याचा प्रवाह वाढला, तर वाढत वाढत प्रवाह गेल्यामुळं जे लोक जे बघे गर्दी होती ज्यांची, त्यां तेही काही करू शकले नाहीत आणि जे वाहून जात होते हे पण काही करू शकले नाहीत. तर त्यामध्ये पाच मोठेही व्यक्ती होते, दोन लहान पण होते, दहा एक वर्षांचे एक लेकरू होतं, त्यानंतर तीन चार वर्षाचं एक छोटं बाळ होतं. तर सर्व पाहून पाहून सुद्धा सगळे व्हिडिओ बनवत होते, सगळे पाहत होते, पण कुणालाच काही करता आलं नाही, कारण जी धरणाची लांबी रुंदी होती ही पण म्हणजे भरपूर होती आणि साखळी पद्धतीने जरी म्हटलं तरी सगळे वाहून गेले असते. एवढा पाण्याचा पण म्हणजे जोर वाढलेला होता, त्यामुळे कुणालाही काही न करता एक अख्खं कुटुंब पाण्यामध्ये वाहून गेलं. तर आपण जीवावर उद्धार ठेवून अशा ठिकाणी जातो, कुठेतरी टेकड्या असतात, कुठं धरणं, कुठं तलाव, थंड हवेचे ठिकाणं, नको तिथं जीव धोक्यात घालायचा, पैसे घालायचे, जीव धोक्यात घालायचा, आपलं जे काहीतरी कामधंदा असतं तो पण बुडवायचा आणि अशा ठिकाणी जायचं तिथं आपला जीव पण जाऊ शकतो. हे सगळं माहीत असूनही सुद्धा लोक पण अशा काही गोष्टी करतात की त्यामध्ये आपण जगून वाचून जर आलो तर ठीक, नाहीतर आपण तिकडेच जाऊ शकतो. ज्यांना खरंच फिरण्याची आवड आहे ना, तर शेतकऱ्याच्या शेतामध्ये जा, किती निसर्गमय वातावरण आहे पहा, किती मस्त एकदम हिरवगार सगळी शेती अशी, ही धरणी माई सगळी अशी हिरवीगार लख लख झालेली आहे. पहा सूर्य एकदम प्रकाश कसा आहे मस्त. पावसाळ्याच्या दिवसात पण एवढं मस्त वातावरण असतं सगळं शेतामध्ये. तर जर तुम्हाला फिरायची काही जर इच्छा झाली, गावाकडे जर तुमचं कोणी जर असेल तर नक्कीच त्यांच्याकडे दोन चार दिवसांसाठी जा, फिरा हिंडा, काही मनसोक्त काय असेल ती मजा करा. पण अशा ठिकाणी जायचं, आता काही जण असे डोंगरावरती हिंडण्या फिरण्यासाठी जातात आणि पावसाळी भागामध्येच त्यांचे नेमके जे त्यांना प्रवास असतो किंवा जे ट्रिप असतात त्यांच्या पावसाळ्यामध्ये, तर हे जे समजा डोंगर वगैरे डोंगराळ भाग असतात तर हे पण पावसाळ्यामध्ये पूर्ण ओले झालेले असतात, माती पण उगलेली असते आणि हे दगड जे असतात डोंगराचे कधी साथ सोडतील कधी ढासळतील काही सांगता येत नाही. कितीतरी लोक कितीतरी वेळा ह्या ढिगाऱ्यांमध्ये गाडले गेले.
अशा कितीतरी घटना घडलेल्या आहेत ज्यामध्ये लोक वाहून गेले. अशा कितीतरी घटना घडलेल्या आहेत ज्याच्यावर काहीतरी रानटी जनावरांनी हल्ला केला, तरी देखील लोक स्वतःचा जीव धोक्यात घालून, पैसे खर्च करून, स्वतःचं काम बुडवणूक करून असं हिंडण्या फिरण्यासाठी जातात. तर मला एक सांगायचं एक तात्पर्य की अख्खच्या अख्खं कुटुंब ह्या पाण्यामध्ये वाहून गेलं. ते मुस्लिम समाजाचे होते. तर सात जण म्हणजे त्यांचे पाच व्यक्ती आणि दोन जे मुलं, एक दहा बारा वर्षाचा मुलगा आणि एक दोन चार वर्षाचं लेकरू, असे सात जण त्या पाण्यामध्ये वाहून गेले. सगळी पब्लिक मजा पाहत होती, कुणालाही काही त्यांची हेल्प करता आली नाही, कारण की पाण्याचा प्रवाह देखील जास्त होता आणि पाणी जास्त असल्यामुळं साखळी पद्धतीने जरी म्हटलं तरी सगळेच जण वाहून गेले असते. त्यामुळे कोणी डोकंही लावलं नाही. सगळेजण व्हिडिओ बनवत होते, सगळेजण मजा पाहत होते, पण कुणालाही त्यांचा जीव वाचवता आला नाही आणि त्यांना स्वतः पण वाचवता आला नाही. कारण ज्या वेळेस पाणी जास्त वाढत गेलं त्यावेळेस सगळेजण जेवढे होते ते सगळेजण बाहेर पळून आले आणि असे हे एकच कुटुंब राहिलं. तर हे पण आजूबाजूला होते, तर सगळे जमाटाने एका जागेवरती आले, पण शेवटी नियतीने साथ सोडली त्यांची आणि ते त्या पाण्यामध्ये वाहून गेले. आणि वाहून गेलेल्यांपैकी एकही म्हणजे त्यातला व्यक्ती जगला नाही, सगळे बुडून मरण पावलेले. म्हणजे अशी बातमी मी तरी ऐकली. म्हणजे आता मी म्हणजे बऱ्याच जागेवरती व्हिडिओ पाहिलेत, बातमी ऐकलेली आहे, त्यामुळं मी आहे काही सांगितलं. जर समजा याच्यामध्ये जर काही बदल असेल तर मला कमेंटमध्ये नक्की तुम्ही पण सांगू शकता, कारण जे माझ्या मी कानाने आणि कानाने ऐकलं आणि जे डोळ्यांनी पाहिलं ते मी या व्हिडिओमधून व्यक्त केलेलं आहे. तरी खरंच दादा ताईंना तुम्हाला हात जोडून एक विनंती आहे, स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालू नका. जीवन एकदाच आहे, पुन्हा पुन्हा नाही. आणि आपला जीव हा एक लाख मोलाचा आहे, कारण परक्यांचं शरीर, परक्यांचे मन, परक्यांचा पैसा हा कधीच कामी येत नाही. आपलं स्वतःचं जे आहे ना तेच आपल्या कधी पण कामी येतं. त्यामुळं आहे तोपर्यंत सुखाने समाधानाने जगा, परिवारासोबत जगा. तर असं काहीतरी फिरायला जायचं, किती उत्सुकतेने ते सुद्धा सर्व कुटुंब फिरण्यास निघालेलं होतं. त्यांना पण काहीतरी एन्जॉय करायचा होता, सगळं कुटुंब निघालेलं. पण देवानं काहीतरी त्यांच्या बाबतीत वेगळंच लिहिलेलं होतं. आणि ही काही पहिलीच घटना नाही, या अगोदर पण अशा भरपूर घटना घडलेल्या आहेत की लोक म्हणजे कुठं पण जाणार, पाण्यामध्ये डुबणार. आता हे रामेश्वर सौताड्यामध्ये पण पाठीमागे एक मुलगा मरण पावला त्या पाण्यामध्ये. त्यानंतर पैठण ता पैठण तालुक्यामध्ये पण एक मुलगा धरणामध्ये मरण पावला. तर असे भरपूर जागेवरती लोक असे मरण पावते, जिथं नाही तिथं डोकं लावतात. कारण की पाण्यामध्ये पाण्याची खोल म्हणजे पाणी किती खोल आहे, पाण्याची पातळी किती आहे हे आपल्याला काहीही माहीत नसतं. त्यामुळं विनाकारण रिस्क घेऊ नका. जिथं आपलं मरण पण येऊ शकतं आपल्याला. अशा ठिकाणी जाऊ नका, शक्यतो अशा गोष्टी टाळा. कारण एक हसतं खेळतं कुटुंब होतं, अख्खीच्या अख्खी सगळं बरबाद झालं, काहीच त्यांचं राहिलं नाही. अख्खं कुटुंब पाण्यामध्ये वाहून गेलं, डुबून मेलं. किती वाईट घटना घडली तरीसुद्धा त्या व्हिडिओवरती सुद्धा लोकांनी चांगल्या कमेंट केल्या नाही. काही काही लोक म्हटले की भावपूर्ण श्रद्धांजली, यांच्या आत्म्यास देव शांती देवो. काही काही म्हटले की बरं झालं हे मेले, यांना फिरायचंच पडतं. काय लोकांचे सगळ्यांचे वेगळे वेगळे तोंड. पण काही काही जण असतात, समजा काहींना चांगलं वाटतं, काही जण चांगला मार्ग देतात की अशा जागेवर नाही फिरायला जायला पाहिजे, हे चांगलं नसतं, त्यापेक्षा घरी राहिलेलं बरं, असं तसं भरपूर काही जण ज्ञान शिकवणारे पण असतात. पण मला पण असं वाटतं की समजा जर असतील सुट्ट्या वगैरे नाही का, तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही फिरू शकता कुठं पण. पण अशा पावसाळ्याच्या ठिकाणी समजा डोंगर दरी अशा ठिकाणी तर शक्यतो जाणं जायलाच नाही पाहिजे. पहा शेतकऱ्यांचं पण वातावरण खूप मस्त असतं. पावसाळ्यामध्ये जर एवढे भारी शेती जमीन असते ना शेतकऱ्यांची, तर एवढं सुख समाधान तुम्हाला कुठंच मिळणार नाही खरंच. आणि जरी तुम्ही कुठं हिंडायला फिरायला जर गेले, तुम्ही खर्च करून जाऊ शकता. तसं शेतकऱ्याच्या शेतामध्ये जर तुम्ही आले तर तुम्ही खर्च न करता दोन तरी पिशव्या भरून नेणार, एवढं शेतकऱ्याकडं पण काहीतरी देण्यासारखं असतं. म्हणूनच भाऊ बहिणींना सांगते की जरी पण समजा कुठं फिरायला जायचं आहे पण विचार करून जा. पाण्याच्या ठिकाणी जायचं आहे, कुठं डोंगर डोंगर डोंगराच्या ठिकाणी जायचं आहे तरी पण समजा पूर्ण विचार करा ती जागा कशी आहे, चांगली आहे का. कारण आपण स्वतः पैसे पण खर्च करतो, आपलं काम पण बुडवतो आणि आपण जातो. पण अशा ठिकाणी जा जी ठिकाण आपल्याला योग्य असेल. कारण लोणावळा हे बाग असे ह्या ठिकाणी भरपूर वेळा अशा घटना घडलेल्या आहेत, तरीसुद्धा लोक जीव धोक्यात घालून तिथपर्यंत जातात. कारण आता सगळ्या लोकांनी हा व्हिडिओ आणि हे जे दृश्य होतं हे समोर सगळ्यांनी पाहिलेलं आहे, तरीसुद्धा लोक जाण्यास टाळत नाहीत. बरं असं तरी काय त्या पाण्यामध्ये तरी काय एवढी मजा असते हो. गावाकडे असे खळखळ पाणी वाहतंय सगळीकडे, तरी पण शेतकऱ्यांना असा वेळ मिळत नाही त्या पाण्यामध्ये शिरायला जायला. शेतकरी खुरपत जरी असला, साधा पाऊस जर आला तर शेतकऱ्याला गुडघे इतक्या पाण्यातून चालावं लागतंय, तो कधी एवढा आनंद व्यक्त करत नाही. आणि हे खुशाल लोक स्वतःचा जीव धोक्यात घालून पैसे खर्च करून एवढ्या एवढ्या लांब जातात. आणि असे समजा पहा किती खरंच अवघड घटना घडली तर खरंच देव त्यांच्या आत्म्यास शांतता देवो. कारण अख्खच्या अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालं एका काहीशा चुकीमुळं. कारण पाण्याचा ज्यावेळेस प्रवाह वाढत होता त्यावेळेस सगळे लोक पाण्याबाहेर आले, पण हे कुटुंब साखळी करून एका दगडाला धरून म्हणजेच उभा राहिलेलं होतं. पण पाण्याचा वेग वाढत गेला आणि हे कुटुंब अख्खच्या अख्खं वाहून गेलं. तर भावा बहिणींनो, खरं स्वतःचा जीव सांभाळा, जीवन एकदाच आहे, पुन्हा पुन्हा नाही. त्यामुळं आहे तोपर्यंत नीटनेटकं आणि काळजीपूर्वक जगा. तर बाकी काही या व्हिडिओमधून सांगायचं नाही आहे. तर चला, एवढंच एक व्हिडिओ बनवण्यासाठी मी आज रानात दोन किलोमीटरवरती आलेली आहे, कारण घरी पण व्हिडिओ बनवता येत नाहीत. मुलांची शाळा, मुलांचा अभ्यास, सगळ्या गोष्टी करून शक्य नाही. आणि आता रानात पण येणं नाही, मजूर करून मजूर जमा करून आपण शेती करून घेतलेली आहे. कारण कापूस पण चला चांगला एकदम मस्त एकदम पहा, कारण ह्याची पण खुरपण झालेली आहे. तर चला भाऊ बहिणींनो, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. घ्या तुमची पण काळजी, मी पण घेते माझी काळजी. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.